अ, नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो. आज अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आज आपण अ, या ठिकाणी भोकरदन तालुक्याचा आढावा बैठक या ठिकाणी घेतली. एकोणीस जूनला आम्ही कलेक्टर कार्यालयामध्ये ज्या वेळेला जिल्ह्याची आढावा बैठक घेतली होती त्यावेळेला सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे मराठा समाजांकडनं विनंती आली की जिल्हा बैठकीच्या माध्यमातून पाहिजे तसं यश मिळत नाही आणि तालुके दौरे करावे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे आपले माजी केंद्रीय मंत्री आदरणीय दानवे साहेबांनी, आमदार दानवे साहेबांनी यांनीही त्या ठिकाणी मला कळवलं. राहुलजी लोणीकर साहेब जे आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत त्यांनी काही सामाजिक संघटनेने कळवल्यामुळे आपण दौरे सुरू केले. आज या दौऱ्यामध्ये एक लक्षात आलं की बँक ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून योग्य कर्ज प्रकल्प प्रकरण त्या ठिकाणी होत नाही आणि हे प्रकरण न झाल्यामुळे सामान्य लोकांची महामंडळाच्या बद्दल थोडीशी नाराजी त्या ठिकाणी आहे. कधी कधी अशी नाराजी सरकारवरती पण जाते, लोकप्रतिनिधी पण जाते, पण बँका कधी कधी जाड कातडीप्रमाणे वाटतात. कोऑपरेटिव्ह बँका कर्ज वाटत असते, परंतु त्यांचा व्याजाचा दर हा बारा टक्केपेक्षा जास्त आहे. म्हणून मी विनंती करतो की बारा टक्केपेक्षा जास्त कर्ज ज्या कोऑपरेटिव्ह बँकेचे ते कमी करण्यात यावे. आज आपल्या तालुक्याची परिस्थिती साधारण एक हजार पंच्याऐंशी लाभार्थी या ठिकाणी आहे, परंतु आमचा सर्वांचा मानस आहे की हे लाभार्थ्यांची संख्या दरवर्षी पाचशे प्रमाणे तरी व्हावी. याचं कारण काय आहे, जर वर्षाला पाचशे लाभार्थी जर या ठिकाणी झाले तर हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या वाढत जाईल. आणि ज्या उद्देशाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाकरिता या महामंडळाची पुनर्रचना केली, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं मराठा बांधवांचे प्रश्न मार्गीच लावत आहेत तशा प्रकारचा न्याय तालुका स्तरावरच्या लोकांना मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आजच्या बैठकीमध्ये आमदार माननीय आमदार रावसाहेब दानवे साहेबांचे चिरंजीव संतोषजी दानवे साहेबांनी खूप मोलाचा सल्ला आणि बँकेचाही कान उघडणी त्यांनी केलेली आहे. अपेक्षित आहे की यानंतर दर पंधरा दिवसाला आम्ही महामंडळाचा एक समन्वयक या ठिकाणी पाठवणार आहोत, ज्यामध्ये आमच्या समन्वयक लाभार्थ्यांच्या विषयावरती लाभार्थ्यांना घेऊन थेट बँकेमध्ये पण जाईल आणि बँकेच्या असणाऱ्या लोकांशी कर्ज का प्रलंबित आहे त्याला मार्गीस लावण्याच्या संदर्भामध्ये तो त्या ठिकाणी चर्चा करेल. यदा कदाचित जर आमच्या लाभार्थ्यांकडनंही काही जर कागदोपत्रीची त्रुटी असतील ती त्या ठिकाणी आम्ही दूर करू.
जर सिबिल खराब असेल तर ते सिबिल चांगलं करण्याचा प्रयत्न करू, परंतु तालुक्यामध्ये मराठा समाजाला आरक्षणाबरोबर त्या ठिकाणी महामंडळाची योजना ही चांगल्या पद्धतीनं राबवली जाईल याचा प्रयत्न महामंडळ म्हणून आणि आपले तालुक्याचे आमदार आदरणीय दानवे साहेब आम्ही दोघंही त्या ठिकाणी मिळून पूर्ण करू. तहसीलदारांचा विशेष आभार, परंतु तहसीलदारांनी जे बी एल बी सी मीटिंग घेतात तीन महिन्याला, या बी एल बी सीमध्येही प्रकरण निकालीच लागले पाहिजेत, कारण बँकेचा कुठलंही प्रकरण कमीत कमी वीस दिवसाच्या आतमध्ये तरी कर्ज मंजुरी झाली पाहिजे. ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन महिने लागत असतील तर हे कुठेतरी गंभीर बाब आहे. बँकेच्या असणाऱ्या ब्रांच मॅनेजरनीही त्या ठिकाणी गांभीर्याने या गोष्टी नोंद केल्या पाहिजेत आणि सामान्य लोकांना राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना, पीकच्या पिकाचा कर्ज, त्याचबरोबर महामंडळाच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे याची त्यांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. पहिलं एक कारण आहे की कधी कधी लाभार्थ्यांकडनं योग्य कागदपत्र अपलोड केली जात नाही. दुसरं एक कारण असंही आहे की काही वेळेला महामंडळाकडनं जे राज्य सरकारकडनं पैसे येतात ते पैसे वेळेवर जर आले नाही तर दिरंगाई होते. परंतु यावर्षी आचारसंहितेच्या नंतर आम्ही साधारण एकशे तीस कोटीची मागणी केली होती, ती संपूर्ण एकतीसशे एक एक एकशे तीस कोटी आपल्या महामंडळाच्या खात्यावरती आलेली आहे आणि मला वाटतं आता पुढच्या पाच सहा महिने कुठेही व्याज परतावा देण्यासाठी दिरंगाई होणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेऊ.
काय होतं, होल्ड लावला जातो आणि मग ते अपलोडला प्रॉब्लेम होतो. जो जो ज्याचं थकबाकी आहे किंवा जो नियमित हप्ता भरत नाही त्याच्यासाठी साहजिक आहे, परंतु जो नियमित हप्ता भरतो आणि त्याचा त्या खात्याला होल्ड लावला जातो.
होल्ड ज्या वेळेला होल्ड कधी लावला जातो महामंडळातून की त्या ठिकाणी आपल्या लाभार्थ्यांकडनं योग्य कागदपत्र अपलोड केले नसते त्याने. आता योगायोगाने त्यानं योग्य कागदपत्र अपलोड करणं गरजेचं आहे आणि जर अपलोड केले असेल तर होल्ड लावत नाही. महामंडळ कधीही कुठल्याही प्रकरणाला स्वतःहून होल्ड लावत नाही जोपर्यंत योग्य कागदपत्र आणि जर पूर्तता वेळेवर केली नाही तरच प्रकरण होल्डला जातं, बाकी वेगळं काहीच कारण नाही.
दुसरं, राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत ते या प्रकरणात विशेष म्हणजे सहकार्यच करत नाही त्यांना, कुठले कर्ज लवकर त्यांना मिळत नाही.
ते अर्बन बँका ज्या करतात,
अर्बन बँका करतात त्यांचे व्याजदर जास्त, नंतर मग त्या जप्त्या त्यांचे पुन्हा व्यवस्थित मग वसुली होत नाही.
नाही नाही, अर्बन बँकाचं प्रमाण जास्त आहे, राष्ट्रीयकृत बँका
आणि आणि भोकरदन तालुक्यात तर अत्यंत कमी प्रमाणे नाही, हे वाढवलं कसं, याच्याकरता काय आज विशेष प्रयत्न किंवा राष्ट्रीयकृत बँकेला द्यायलाच पाहिजे.
उलट आपला राष्ट्रीयकृत बँकेनं त्या प्रयत्न केले पाहिजे किंवा सहकार्य केलं पाहिजे.
पण याला मॉर्गेज द्यावं लागतं सर.
तुमचे दोन तीन प्रश्न आलेत, मी पहिलं उत्तर देतो. मॉर्गेज आपल्याला राष्ट्रीयकृत बँकांना द्यावा लागत नाही, कारण आपण क्रेडिट गॅरंटी देतो. दोन प्रकारच्या क्रेडिट गॅरंटी आहेत, एक शेतीपूरक व्यवसाय आणि दुसऱ्या व्यवसायासाठी. त्या क्रेडिट गॅरंटीचे पैसेही महामंडळ त्या लाभार्थ्यांना देत असे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कर्ज प्रकरण होत नाही त्याची बरीचशी कारणं आहेत. यदाकदाचित त्या बँकेमधून कर्ज वाटप केलेलं असेल आणि तरी काही लाभार्थ्यांनी कर्ज वेळेवर न फेडल्यामुळे तिथे एन पी एला खाते गेले असतील. अजून एक विषय आहे की तिथं सिबिलचं प्रकरण आहे, सिबिल खराब असेल तेही प्रकरण आहे.
हो.
त्याचबरोबर कधी कधी लाभार्थी कर्जाचं प्रकरण ज्या वेळेला देतो त्यावेळेला योग्य कागदपत्र देत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. कधी कधी परप्रांतीय येतात अधिकारी मॅनेजर, आणि कधी कधी आपण कागदपत्र देण्यासाठी दिरंगाई केली तर प्रकरण थकलं जातं. परंतु आता आम्ही स्वतः एक यंत्रणा तयार करतोय. दर पंधरा दिवसाला महामंडळाचा एक अधिकारी तहसीलदार कार्यालयामध्ये येईल आणि त्या दिवशी पत्रकारांनाही अवगत केलं जाईल आणि लाभार्थ्यांनाही अवगत करून आम्ही त्या ठिकाणी ती प्रकरणं वेळेत मार्गीच लावण्यासाठी काही नियोजन करतोय. यामध्ये आम्हाला आमदार साहेबही खूप मार्गदर्शन आणि सहकार्य करतील.
ही योजना खूप चांगली.
एक हजार लोकांचा मोठा मेळावा लाभार्थ्यांचा तुमच्या माध्यमातून घ्या, कारण आपण फक्त लाभार्थीच नाही तर आरक्षणासाठीही आपले राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केले, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काम करतात आणि अशा प्रकारे आपण सगळ्या समाजाचे मेळावे घेत असताना मराठा म्हणून आणि महामंडळाचे लाभार्थी म्हणूनही एक कार्यक्रम आयोजित केला जाईल.
हां.
पहिल्या पंधरा दिवसामध्ये प्रकरणं जे निकालीच लागतील त्याच्यानंतर आपण मीटिंग मेळावा लावू.
आजच्या बैठकीत राष्ट्रीयीकृत बँकाला सूचना दिल्या असतील ना याच्यात?
आज आम्ही मीटिंगमध्ये राष्ट्रीयकृत बँकांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करतोय. त्याच्यामुळं आता राष्ट्रीयकृत बँकांना नजर नजर चुका काय करता येणार नाही.